राज्यपाल पदावरून आता महायुतीतली खदखद समोर आली आहे. राज्यपाल पद न मिळाल्यामुळे अडसुळांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर शिंदे, फडणवीस आणि अमित शाह यांच्यासमोर राज्यपाल पदाविषयीचं बोलणं झालं होतं, असं शिंदे सेनेचे माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ यांचं म्हणणं आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता महायुतीकडनं काय उत्तर येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
CM, deputy CM आणि अमित शाह हे सगळे ज्यावेळी मला सांगतात त्यावेळी मला ते ऐकावं लागलं. एक रिस्पेक्टपोटी मी ऐकलं आणि निवडणूक लढलो नाही. आज मी निवडणूक लढलो असतो, जिंकलो असतो, हे नक्की गॅरंटी होती. त्यामुळे एक रिस्पेक्ट म्हणून मी अजूनही थांबलेलो आहे. पण थांबण्याला काय मर्यादा आहेत आणि म्हणून मला कदाचित हा निर्णय घ्यावा लागेल की रिटिव्ह अपील करायचं का म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.